मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण पाहत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आज तुम्हाला मी जी फोटोची स्लाईड दाखवत आहे, त्याच्यामध्ये विविध फोटो आहे, परंतु सहज आठवलं, आत्ता तुम्ही सुरुवातीला जे फोटो बघितले सगळे आमचे गावकरी आहे, रोज मंदिराच्या वाट्यावर बसणारे. आणि यातले जवळजवळ 3 जणं या एक दीड वर्षामध्ये आम्हाला सोडून गेले. म्हणून आठवलं की माणसाचं आयुष्य हे क्षणभंगूर आहे. कारण तुकाराम महाराज म्हणतात ना, देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल, किंवा घडी घडी काळ वाट याची पाही, अजूनही किती आहे अवकाश. तर अशा पद्धतीनं हळूहळू आपल्या जीवनातला काळ संपत जातो आणि आपल्याला असं वाटतं की बाबा आपण काहीतरी सत्कार्य केलं पाहिजे, पण आपलं वय निघून गेल्यानंतर आपल्या हातून सत्कार्य घडत नाही. आणि आत्ता जे पुढे जे तुम्हाला फोटो दिसणार आहेत या स्लाईडमध्ये, तर हे मी विश्व हिंदू परिषदचं काम करत असताना अनेक ठिकाणी प्रवास झाला, अनेक माणसं भेटले. आत्ता हे राम मंदिराचं जे अयोध्येला गेलो होतो आम्ही मध्ये मागच्या वर्षी, आणि त्यातले फोटो आहे आपल्याला जे समोर दिसत आहेत. आणि हे 22 जानेवारीच्या अगोदर राम मंदिराचं स्वरूप कसं आहे, आपण काय केलं पाहिजे हे सांगित असताना जळगाव मेटे इथे गेलो होतो, वडोद बाजार, तळेगाव अशा अनेक गावामध्ये प्रवास माझा झालेला आहे. आणि या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ 70 ते 80% गावात माझा प्रवास घडलेला आहे. आणि दिंडीत असो, स्वामीजीला वाटी लावताना असतो, हे आडगावातले फोटो आहे. हे जे पंढरी पाटील दिसतात तुम्हाला अलीकडचे दिसले, हे आत्ताच आम्हाला सोडून गेले. मारुती पाटील असेल, रघुनाथ पाटील असेल, असे अनेक आपल्या देखत देखत माणसं जात असतात. म्हणून आपण काहीतरी सत्कार्य केलं पाहिजे. आणि काळाचा धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. तर आपण माणसं नुसती घमेंड करीत असतो आणि हा काळ आपल्यावर टपून बसलेला असतो. कधी येईल, कधी घेऊन जाईल.
माणसाला घमेंड असते की मी खूप मोठा आहे, माझं काहीच होणार नाही, मी अमर आहे. तर हा देह अमर नाही, हा देह पंचभूताचा आहे. पृथ्वी, आकाश, आप, तेज, वायू अशा पद्धतीनं या पंचमहाभूताचा हा देह निर्माण झालेला आहे. हा आपला जो आत्मा आहे हा अविनाशी आहे, अमर आहे. आणि जर आपण स्वतःला ओळखलं, मी कोण आहे, मी कशासाठी आलो, मला काय करायचं आहे, हे जर ओळखलं तर आपण आता जे दिसतात हे फोटो हे संघाच्या गणवेशातले आहे. आणि संघाचा गणवेश एकदा तरी घातला पाहिजे माणसानं. जे आत्ता दसरा आलेला आहे आणि आत्ता या विजयादशमीला संघाला 100 वर्ष पूर्ण होणार आहे. आणि म्हणून हे आमच्या दुकानातले फोटो आहे, गणेश आहे, असे अनेक व्यक्ती आपल्याला आयुष्यात भेटतायत. आणि हा सुद्धा गणवेशातलाच माझा फोटो आहे. तर आज सहज आठवलं बसल्या बसल्या, तर आपल्या आयुष्यात काय काय घडलं, कुठं उद्घाटन, कुठं काही, कुठं देवीची आरती करायला, असे अनेक प्रसंग आपल्या आयुष्यात येत असतात. आणि जसं दिवस उगवल्यानंतर एक दिवस मावळतो, हे आमचे साहेबराव बोकील, हे काकाजी बोकील, तर असे अनेक मंडळी. हे दिगंबर बोकील यांचा आम्ही ज्ञानेश्वर माऊलींच्या दुकानामध्ये आणि वाढदिवस साजरा केला होता. परमेश्वर काकडे असेल, शिवाजी कोंडके असेल. तर म्हणून मित्र सहज आठवलं आणि बसल्या बसल्या आपला जीवनपट कसा झालेला आहे. तर हे वेगवेगळे सुखाचे आनंदाचे प्रसंग त्याच्यामध्ये आलेले आहे.